श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? अंतःकरण पवित्र ठेवून गुरुचरित्राचे केव्हाही व कितीही वाचन केले तरीसुद्धा गुरुचरित्र पारायणाची सर्व फळे मिळतात. ज्या लोकांना सात दिवसात पारायण करावयाचे असेल त्यांनी दत्त जयंतीच्या अगोदर सात दिवस पारायणास सुरुवात करावी. म्हणजे दत्त जयंतीच्या एक दिवस आधी समाप्तीचा दिवस येतो. पारायण समाप्ती आणि श्री दत्त जयंती दिवस एकाच दिवशी येऊ नये. सकाळी शक्यतो लवकर उठावे. आपली रोजची स्नान संध्यादी कर्मे प्रथम करावीत. हे अनुष्ठान ज्यासाठी करावयाचे ते उच्चारण म्हणजे देवतेला आपला हेतू सांगून तो हेतू पूर्ण व्हावा म्हणून मी हे अनुष्ठान करीत आहे असे म्हणून पाणी सोडणे याला संकल्प असे म्हणतात. अशा प्रकारे संकल्प करून श्री गणेश आसन, कलश, शंख, घंटा, दीप यांची पूजा करावी. पुस्तकरूपी श्री गुरूंचे पूजन करावे व ब्राह्मणाची पूजा करावी. नंतर घरातील सर्व वडीलधाऱ्यांना नमस्कार करावा. हे सर्व झाल्यानंतर गुरुचरित्र पारायण चालू करावे. श्री गुरुचरित्र सप्ताहात पाळावयाचे नियम. पहिल्या दिवसापासून सप्ताह संपेपर्यंत एकच जागा ठेवावी. पारायणासाठी पूर्वोत्तर तोंड करून बसावे. रोजचे वाचन संपेपर्यंत कोणाशीही संभाषण करू नये. रोजचे पारायण संपेपर्यंत आसनावरून उठू नये. पारायण चालू केल्यावर पारायण संपेपर्यंत शक्यतो उपवास करावा. रात्री चटई किंवा पांढऱ्या घोंगडीवर निजावे. सात दिवस ब्रह्मचर्य व्रत पाळावे. पारायण समाप्तीच्या दिवशी पारायण संपल्यावर मेहनांना जेवण दक्षिणा देऊन नंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे पारायण केल्यावर भूतप्रेत पिशाच यांची बाधा होत नाही व सर्व सुखे व समृद्धी लाभते.
Shri Swami Samarth.